मी डॉक्टर कल्याण गंगवाल, पुण्याच्या के एम हॉस्पिटल आणि पुणा हॉस्पिटलमध्ये कन्सल्टंट डॉक्टर म्हणून गेले पन्नास वर्ष कार्यरत आहे. गेले पन्नास वर्ष मी शाकाहार, जीवदया, करुणा, व्यसनमुक्ती, अहिंसेचा प्रचार करतो आणि म्हणूनच आज मी आपल्यासमोर काही मुख्य मुद्दे मांडणार आहे. महाराष्ट्र गव्हर्नमेंटने निर्णय घेतला आहे की ए पाच तारखेपासून, डिसेंबरपासून पहिली ते आठवी या विद विद्यार्थ्यांना मध्यान्ह भोजनामध्ये अंडी द्यायची आहे. आणि जेव्हा हा निर्णय घेण्यात आला तेव्हा मी ताबडतोब याच्या विरोधात आवाज उठवला, कारण गेले पन्नास वर्ष मी शाकाहाराचा प्रचार करतो, आरोग्याच्या आरोग्य जनजागृतीचं काम करतो आणि हे मुलांना अंडे देणं हे घातक आहे हे माझ्या लक्षात आल्यानंतर त्याच्या विरोधात मी अभियान चालू केलेलं आहे. अंड्यामध्ये केवळ साडेतेरा टक्के प्रोटीन आहे, म्हणून प्रोटीनसाठी अंडी द्या हे अत्यंत चुकीचं आहे. आज टी व्हीवर सारखी जाहिरात केली जाते, संडे हो या मंडे रोज खाओ अंडे, पण मी तर नक्षी डॉक्टर नात्याने म्हणेल, संडे हो या मंडे कभी न खाओ अंडे, कभी न खाओ अंडे. कारण अंड्यामार्फत साल्मोनेलाचे जंतू तुमच्या पोटात जातात. साल्मोनेला सार म्हणजे टायफॉईड आजार होऊ शकतो. साल्मो या अंड्याच्या मार्फत अनेक ज्या अंड्यांमध्ये कोंबड्यांना जी विषारी द्रव्य दिली जातात, पोल्ट्री फार्ममध्ये इन्सेक्टिसाईड वापरली जातात, हार्मोन्स वापरली जातात, ही सगळी विषारी द्रव्य आरोग्य अंड्याच्या मार्फत लहान मुलांमध्ये येतील आणि लहान मुलांना हे रोग व्हायला सुरुवात होतील. अंडं शिळं आहे की ताजं माहीत नाही, ते देताना देखील मुलांना ते कसं दिलं जाते याचं माहीत नाही. त्यामुळे या अंड्यांमुळे मुलांमध्ये विकारच निर्माण होतील. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की महाराष्ट्राचा सगळा समाज हा मोठ्या प्रमाणात शाकाहारी आहे, वारकरी संप्रदायाचा समाज आहे, महानुभाव लोक आहेत, लिंगायत लोक आहेत, हे सगळे सगळे लोक कट्टर शाकाहारी आहेत. आणि यांची मुलं पहिलीपासूनची मुलं जर या शाळांमध्ये त्या इतर मुलांबरोबर अंडी खायला लागली तर त्यांच्या आहारशैलीमध्ये हा आमूलाग्र बदल होऊन जाईल आणि मग तो निस्तरणं अवघड होऊन जाईल असं आम्हाला वाटतं. म्हणून सरकारने हा निर्णय त्वरित मागे घ्यावा. जर सरकारने हा निर्णय मागे घेतला नाही तर पाच तारखेनंतर एक व्यापक आंदोलन आम्ही उभारणार आहोत आणि सरकारला भाग पाडणार आहोत हा चुकीचा निर्णय घेण्या घेण्यामध्ये. चुकीचा निर्णय हा सरकारने घेतला, हा पोल्ट्री इंडस्ट्रीच्या दबावामुळे घेतलेला आहे. यात शेतकऱ्यांचं कल्याण होणार आहे असं अजिबात नाही. उलट दूध केळी द्यायला सुरुवात केली, शेंगदाणे आणि गुळाचा खडा द्यायला सुरुवात केली, सुकडी वापरायला सुरुवात केली तर शेती उत्पादनातूनच हे पदार्थ निर्माण होण्यामुळे शेतकऱ्यांना त्याचा चांगला फायदा होईल. म्हणून शेतकरी कल्याणाच्या दृष्टिकोनातून देखील हा निर्णय चुकीचा आहे, हा चुकीचा आहे असं मी सांगतो.
पण कोणी काय खावं हे ज्याचा त्याचा प्रश्न आहे असं तुम्हाला वाटतं?
हा लहान कुणी काय खायचं काय नाही हा त्याचा वैयक्तिक प्रश्न जरी असला तरी शा पहिलीतल्या मुलांना, पै पाचवीपर्यंतच्या मुलांना हे ज्ञान अजिबात नसतं. तुम्ही जर शा कॉलेजच्या मुलांना जर मध्यान्ह भोजनामध्ये अंडं दिलं तर आमचं काही ऑब्जेक्शन नाही, पण या छोट्या मुलांना अशा प्रकारे दूषित करणं आहाराच्या बाबतीत हे आम्ही कधीच मान्य करणार नाही, कधीच मान्य करणार नाही.
सरकार कुठेतरी पोल्ट्री इंडस्ट्रीच्या दबावाखाली येऊन हा निर्णय घेते असं वाटतंय का?
पोल्ट्री इंडस्ट्रीच्या दबावाखालीच हे उद्योग राजकारणी लोक करत असतात आणि म्हणूनच मला त्याचं ऑब्जेक्शन घ्यायचं आहे. हा लोकांच्या कल्याणाचा निर्णय नाही, हा केवळ पोल्ट्री इंडस्ट्रीला वाचवण्याचा निर्णय आहे. म्हणून आम्ही त्याचा कडाक्याने विरोध करतो आणि प्रत्येक शाकाहारी माणसाने केला पाहिजे आणि प्रत्येक पालकांनी केला पाहिजे की लहानपणापासून
पाच तारखेनंतर होणारं आंदोलन कसं असेल आणि त्याची तीव्रता किती असेल?
नाही. एक पाच तारखेनंतर आमच्या आंदोलनाचं स्वरूप असं असेल की वारकरी संप्रदायाचे लोक, कीर्तनकार लोक शाळांमधून आमचे कार्यक्रम होतील आणि अनेक वेळा मला असा अनुभव आहे की की वीस वर्षापूर्वी असा निर्णय सरकारने घेतला होता आणि त्यावेळी बारामती भागात आम्ही शाळा शाळांमध्ये जाऊन याच्या विरोधात प्रचार केल्यानंतर शाळकरी मुलांनाही सांगितलं होतं की डॉक्टर अंकल, आम्ही तुमच्या विचाराशी सहमत आहोत. जर शा टीच टीचरनी शाळा शिक्षकांनी आम्हाला अंडी खायला दिली तर तेच अंडं आम्ही त्यांना फेकून मारू, अशा प्रकारची आंदोलनातून जागृती लहान मुलांमध्ये देखील आम्ही केली होती.
तुम्ही अन लहान मुलांमध्ये जे आजार सांगितले, जे अंड खाऊन होतात असं तुम्ही म्हणताय, त्याचा काही रिपोर्ट आपल्याकडे अहवाल आहे का?
ठीक आहे, धन्यवाद.
लागेल तेवढा का लागेल तेवढा कोणते मेडिकलचं पुस्तक उघडलं तर त्यात समजेल की अंड्यापासून होणारे विकार कोणते. जसे टायफॉईडचा आजार हा ज मोठ्या प्रमाणात अंड्यातून येतो, कारण हे साल्मोनेलाचे टायफॉईडचे जंतू अंड्यामार्फत आपल्याकडे येतात.
असा अहवाल तुम्ही प्रशासनाकडे दिला आहे का?
गॅस्ट्रोएंटरायटिस नावाचे गॅस्ट्रोएंटरायटिस नावाचा आजार आहे, फूड पॉयझनिंगचे आजार आहेत आणि ही जी विषारी द्रव्य अंड्यामार्फत पोटात येणार आहेत त्यामुळे आतडीचे आजार होणार आहेत, कातडीचे आजार होणार आहेत आणि अंड्यामुळे दम्यासारखे आजार वाढतात हे कोणत्याही जगातला पिडियाट्रिशियन, लहान मुलांचा तज्ज्ञ आपल्याला सांगेल. म्हणून जॉन हाफकिन इन्स्टिट्यूट जी जगातली सगळ्यात श्रेष्ठ इन्स्टिट्यूट मानली गेली आहे लहान मुलांच्या आरोग्याबद्दल, ती म्हणते वयाची पाच सात ते आठ वर्षापर्यंत मुलांना अंड अजिबात देऊ नका.